नाच.
नमस्कार मित्रांनो.
असं धाव ना, धाव ना, धाव, धाव ना.
बोल बोल.
गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आलो लोणावळ्याला.
अरे ही तोंड प्रॅक्टिस बिक्टिस करतोय गाईस.
अरे धाव ना, प्रॅक्टिस करू दे ना.
स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये.
जिजू, बंद कर.
अरे चुप, अरे मग ती कट करेन मी, कट करेन ना मी.
नाही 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 नाही, कट कट कर.
हा बोल आता.
गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आलोय लोणावळ्याला.
स्वागत बिगत केलं, डायरेक्ट लोणावळ्याला पोहोचलो आम्ही, डायरेक्ट लोणावळ्याला पोहोचलो आम्ही.
स्वागत आहे तुमचा कुशलच्या.
आम्ही आमचा काय सफर दाखवला नाही. चला आम्ही चाललो लोणावळ्याला आता.
हा, ट्रेन मध्ये सगळे झोपलेले होते म्हणून आम्ही ब्लॉग चालू नाही केलाय.
आम्ही स्टेशन, आम्ही आहे ठाणे स्टेशनला आता सध्या, चाललो लोणावळ्याला. पोहोचलो बघा. हे किती नुसती दात बीत काढत बसले, चाल तिकडं
चला आता आम्ही चाललोय गाडीमध्ये, तर पोहोचल्यावर तिकडे दाखवतो.
गाडीमध्ये. हो, आमच्यासोबत VIP members आहे आणि आम्ही एक स्पेशल गाडी बुक केली आहे, Mercedes Benz class.
बंद कर बंद. आणि तर माझं पप्पा तुझ्याकडे 10 रुपये देवीने किती हट्ट घेतला नाही.
दिशा बोलते पैसे नाही. हे अरे काय मग दिशा काय बोलायचं काय आमचा पण
इच्छा इथे दम लागला, वरती चढायचं अजून.
खपला. गाईस पायथ्याशी दर्शन तर झालंय. चला आता let's go ऊपर.
दादा ओटी 50 ला घ्या, वरती 150 ला 100 ला ओटी देतात.
आम्ही ते हम तीन दोस्त निकले है.
एक हमको छोड़ के गया आगे.
नाही अनिश, अनिश मागे राहिला पुढं कसं.
मागे राहिला तो तिकडे लाईन मध्ये पाया. दमलो आम्ही,
औषध बोलची तर आवाज बी आला ना त्याला, मग मला वेगळं माईक करायला लागेल.
आम्ही दमलो आता,
हा
बसलोय जरा.
काही नाही गाईस, दोन पायऱ्या चढल्या लगेच बसल्या, दोन पाय
काहीच नाही, खोटं बोलतोय. थोडं तर चालत आलोय वरतून वरती.
असलंय
नाही नाही,
ये खा. हा येऊ अनिश पायऱ्या लास्ट खाली राहिला, आरामात आला. मित्र बसलो यार, थांबा जरा.
हा बोलतील दमल्यावरच घेतात काय.
गाईस मी काय दमलो नाही, हिने थांबवले.
माझ्या पायाला लागला दगड म्हणून थांबले मी.
बोला.
आता आम्ही आलोय
Disha Kawale is live on Kushal Kawale vlogs.
आता आम्ही पाच पायरीच्या इकडे आलोय. चला दर्शन करूया.
दिशा जाम दमलेली आहे, एकदम दमलेली आहे दिशा.
पोहोचलो आम्ही पाच पायरी जवळ.
चला आता.
ना एक साईडने जाऊ दे, आपण इथून जाऊ.
गाईस बघू शकता तुम्ही, आम्ही आलो स्वर्गा. दिशाबाई हसते बरीच
मजा येते, मजा येते.
मजा आली एकदम.
किती वर्षांनी आली आहे.
जाम वर्षाने दिशा पण आणि अनिश पण, अनिश भाई पण जाम वर्षाने आले. मी तर काय आता पालखीला पण आलेलो, मामांचं पण आलेलो. मी तर दोन राऊंड झालेत माझ्या आता या वर्षात.
आणि आता पुढे गेला लाईन बघायला.
अनिश दादा बघा इथं आहे आमचा. गाईस आले आले ना फोटो काढायला लावले की अशी माणसं असतात ना, फोटो काढायला लावले.
फोटो काढायला एवढ्या वर्षात आलोय.
लाईन उभी ठेवले अनिशला, लाईन उभी ठेवले अनिशला ना आता आले फोटो काढायला.
काही लाईन लागल्यावर 10 तास झालं, अजून इथंच आहे. कुछ कहना चाहते हो?
खोटा बोलतोय हा.
तुझा आवाज भी जात नाही तुझा. परफेक्ट दिसतात.
हा खोटा बोलतोय, अजून लाईनीतच होता. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
लाईन लाईनीत आहे बोललो ना, 10 तास झालं, 10 तास.
हा ना, फुल गर्दी आहे, काय बोलायला.
हा, जोरात बोल, जोरात. गर्दी बघा.
VIP मध्ये चाललेलो, VIP मध्ये चाललेलो, पण
काय VIP मध्ये चाललेलं बोलतो, पूजा ताईला फोन करते, बोलतो नको आता नको पूजा ताईला फोन.
लाईनीत आल्यावर आठवला,
बरोबर नाही बोलतो, VIP आहे ना, आहे ना एंट्री, बरोबर नाही ऐसा.
लाईनीत आल्यावर आठवला.
नमस्कार दर्शकांनो, हम तीन दोस्त निकले हैं सवारी पे. सवारी पे नाही, आम्ही आता मंदिरात. बघा गर्दी, बघा गर्दी बघा. आणि इथं पुढे धिंगाणा चाललंय, नाच गाणं चाललंय, नाचतान बिस्तान. आम्ही बी नाचतो, आम्ही बी वाईब करतो. चला let's go. काय दिशाला बोलतो अंगण घे, अंगण काय घेत नाही, अंगण घेतलं तर जा भेटायला तुला. बोलतो घे अंगण घे, ये काय शी, अरे पाणी बिणी टाकले ये मातलं.
हकलतील लवकर माणसं.
बोलो अंगण घे, पोचू लगेच. घे अंगण घे, ये घे ना, अरे घे की अंगण घे. गोंगाट घातलं दिसता गोंगाट. काय बोलते?
मागे आले, अंगात आले, तिच्या मागे जाऊया आपण म्हणून.
नाही ना, चल परत बोल, परत बोल, परत बोल.
तिच्या मागे जाऊया, अंगात आले.
घे ना अंगण घे, अंगण घे, घे घे अंगण घे, घे तू बी अंगण घे. गर्दी बघा, गर्दी बघा. आता पोचतोय आम्ही इथं बघा.
फोटोशूट करूया, चला.
काय
फोटोशूट करूया, दर्शन झालेलं आहे.
तिला काय बोलली, तिला काय बोलली तू?
ती बोलते दीदी भूक लगी आहे खायला. अरे इथं आम्हीच काय खाल्ला ना, आम्हालाच द्या.
हा सकाळचे काय खाला ना, सकाळचे एकदम मी उपास ठेवले, मी उपास ठेवले.
काय खाल्ला नाही आम्ही, तसाच निघालोय. हा, सगळ्यांचा उपासच झाला.
खाला ना सकाळच्या, जाऊन खाऊ. दर्शन पण झालं, चला.
ना राज BTS guys. चला बस. बसू काय आता?
दमला.
मी दमलो नाही तर बस, तुम्ही दमलो म्हणून बसलोय मी. मला काय, मी आता पण खाली उतरेल. घाम फुटला गाईस, दमून दमलो. टिकले बिकले साफ पुसले जरा रुमाल.
उतरले आता आम्ही, दर्शन झालंय आमचा.
हाँ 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 भाई, शॉपिंग भी डन है. दिशा भाई ने बहुत कुछ लिया और इधर ओला आ गई है हमारी. अरे आता यार, ए भाई यार आता.
बरोबर नाही, मज्जा नाही. परत परत एकदा घे. परत घे, परत घे. मला नाही. Retake, retake.
काय फोन ठेव ना, फोन ठेव. गद्दारी केली. बरं आपल्याला गाडीचे काय जाऊ. अरे काय बँडचा दे. वाईट.
रावण आहे ना यो. अरे व्हिडिओ नको घेऊ यो. बाईक पाहिजे, बाईक पाहिजे.
हा कडक गातारा
बरोबर नाही वाजवायचे रे, बरोबर नाही वाजवत.
झाला ना आवाज.
एवढा गाणं वाजवत आहे.
एकदम चुत्यासारखे वाजवत आहे. एक तर मी पियानो वाजवतो आणि यांना बँड वाजवायला ठेवा, भारी वाजल उलटा. सांगून ठेवता, ऑर्डर द्या आम्हाला. हे बघ, यांचाच मानसिक आहे, यांचाच मानसिक, यांचाच मानसिक आहे. बघ काय मानसिक आहे.
मी फक्त इकडे कामाला आहे. तर हिरादेवी मंदिर जाऊया, माझा बॅनर लागलेला बघायला या.
ना.
काही नाचून नाचून थकलो.
थकलो, चुटकी का गाणी वाजवला एकदम.
शोध नाही नाही. अभिजित पवार सर लक्ष द्या, जाम घाण वाजवतात.
असं ए
आम्हाला बोलवा यो बघ.
बोलते अभिजित पवार सर बोलते.
अरे सरच आहे ना सर, अभिजित पवार नाही ते तर अभिजित पवार, रिस्पेक्टेड अभिजित पवार सर, जरा लक्ष द्या, जरा लक्ष द्या जरा.
सर, अभिजित पवार बोल. हा, रिस्पेक्टेड. जोरात बोल, आवाज जाणार नाही.
म्हणजे कसं आहे, जाम म्हणजे बेस पण नाही आहे, नाही येत पण येते आवाज, बेस नाही, आवाज नाही, सूर नाही, सूर पण नाही सिंगर्सला.
बरोबर बेस्ट नाही यार, बँड नाही, काय नाचायचा यार. सूर अरे सिंगर ते
<laughs> नाही पॉइंट आहे सर, सिरियसली पॉइंट आहे.
हम तुमचा काय मत आहे?
मत सांग रे, ए, मत सांग.
ये बघा, ये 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 बघा. हा बोल.
नागरिकाने वाजवली पाहिजे त्याच्यासाठी.
सूर नाही, काही नाही, सिंगर बोलता.
वाईबच.
पहिली गोष्ट पारसिक नगर खारेगावात येते, खारेगाव आहे.
पहिली गोष्ट इथं सगळी डोंगरांची माणसं येतात भैया.
अरे बीप करायला लागतं, 10 वेळा बोललो, शिवाय देऊ नको.
अरे अरे
निघतो माझा मेहनत लागते.
अरे मेहनत तर प्रश्न नाही, पण त्यांच्यासाठी निघतात तर निघतात. ते डिझर्व it.
Address काय करा.